HINGOLI जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील जोडजवळा या ठिकाणी शक्तीपीठ महामार्गासाठी सुरू असलेल्या जमिनीच्या मोजणीला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केलाय. उपविभागीय अधिकारी माने यांच्या उपस्थितीत ही मोजणी होणार होती, परंतु जीव गेला तरी बेहत्तर पण शक्तीपीठासाठी जमीन देणार नाही असा पवित्रा घेत शेतकऱ्यांनी मोजणी थांबवली आणि उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिले. जोडजवळा गावामध्ये जेव्हा शक्तीपीठ महामार्गासाठी जमिनीची मोजणी सुरू होणार होती, त्यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी, महिला भगिनी तसेच नागरिक उपस्थित होते. त्यांनी एकजुटीने या मोजणीला विरोध करत महामार्ग कायमचा बंद करण्यात यावा अशी मागणी केली. यावेळी उपस्थित पोलीस अधिकारी, कर्मचारी, मंडळ अधिकारी आणि तलाठी यांनाही शेतकऱ्यांच्या तीव्र भावनांचा सामना करावा लागला. शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनात शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पामुळे त्यांच्या जमिनी जाणार असल्यामुळे मोठे नुकसान होणार असल्याचे म्हटले आहे. यापूर्वी देखील अनेक विकास प्रकल्पांमुळे शेतकऱ्यांचे विस्थापन झाले आहे. त्यामुळे आता ही जमीन कोणत्याही परिस्थितीत देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. शेतकऱ्यांचा हा तीव्र विरोध पाहता प्रशासनासमोर शक्तीपीठ महामार्गाच्या पुढील कामांसंदर्भात मोठे आवाहन निर्माण झाले आहे. आता यावर प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
हा रद्द झालाच पाहिजे, कारण आम्ही एकरावरचे एका गुंठ्यावर आलेले आहेत आणि आमच्या शेतीचे आमच्या गुंठ्यावर आलेले आहोत, कारण आमच्या लेकरा बाळाचा ह्या जीवनाचा प्रश्न आहे आणि आम्ही हे शक्तीपीठ रद्द केलंच पाहिजे आणि एवढी सरकारला आमची मागणी आहे.
शक्तीपीठ माझं नाव रंजना रमेश समंडकर. हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, सरकारला आमची एवढीच विनंती आहे. आणि हे 1,500 रुपये जे आम्हाला द्यालेत ते आम्हाला नको आहेत.
हा शक्तीपीठ महामार्ग आम्हाला पाहिजे नाही आहे साहेब, कारण का तर आम्हाला जर मार्ग झाला तर आमच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. कारण का तर आम्हाला 2-2 एकर जमिनी आहे. आज जर आमच्या जमिनी गेल्या तर उद्या आमच्या लेकरं बाळांनी करायचं काय? एक तर आज 2 पैसे आलेले खाऊ, उद्या आम्ही काय करणार? कारण का तर हे जर रस्ता गेला तर आम्हाला 100% उपासमारीची वेळ येणार आहे. कारण का तर आमच्या दुसरा काही पर्याय नाही आमच्याकडे शेतीशिवाय. त्याच्यामुळे आम्हाला हे रस्ता माहीत पाहिजे नाही.
खुर्द राहणार त्यानं फक्त जवळा तर पूर्ण जाऊन बघा कोण्या अधिकाऱ्याने रस्ता आहे का, तर माणसं आमचे पडले लंगडे खुळे झालेत. माई सुद्धा तब्येत बिघडली, आमचा जीव गेला तर कबूल माता आम्ही हे रस्ता होऊ देणार नाही. आमची काळी आई आहे, चटणी भाकर खाऊन आमच्या वडाईनं कमीलेली आहे, कन्या घुगऱ्या खाऊन कमी.
खुर्द. तर आमचं म्हणणं असं आहे की सरकार म्हणला होता दुप्पट आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न करतो करतो म्हणला होता ना. आता आपल्या 10 किलोमीटर मध्ये 3 रोड आहात. एक कोणता चालू आहे ते समृद्धी महामार्ग 7 किलोमीटरवर चालू आहे साहेब ते समृद्धी महामार्ग. आणि पुन्हा हे आमची मागणी आहे, हे रोड इतके केले कशाला आणि अजून हे बी कशाला करायचा.
माझं नाव ज्ञानेश्वर बोंडारे, राहणार जवळा बुद्रुक. आता शेतकऱ्यांना प्रतिक्रिया दिली की शक्तीपीठ मार्गाला आमचा विरोध आहे.
तर याच्यामधून सरकारला असं माझं म्हणणं आहे की शक्तिपीठ मार्गाची मागणी कोण केली? एखादा साधू संत तुमच्याजवळ आला होता का? आणि शक्तिपीठ मार्गाची गरज काय? कशासाठी शक्तिपीठ मार्ग आहे? आणि तुम्ही शक्तिपीठ देवस्थानं जोडून तुम्ही गोव्याला नेता.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.